Hi everybody, Meri journey चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला म्हणजे आपल्या आयुष्यात कोण किती पण अडचणी आणू देत, किती पण प्रॉब्लेम्स आणू देत, आपली स्वतःची भावना चांगली असली, स्वतःत एक विश्वास असला ना, मी करू शकते, ह्या विश्वासावर आपण कधी पण जीवन जगायचं. आणि विशेष म्हणजे आपली वेळ किती पण कमजोरी होऊ द्या, कधी कोणालाही कमी लेखायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक माणसाला ज्याची त्याची व्हॅल्यू द्यायला शिका. जगात तुम्हाला सांगायचं प्रत्येकाला, आता लांबचं कशाला, 40-50 वर्षाच्या कॅटेगरीतल्या स्त्रिया बघा, आपण कधी कधी आपल्या एजच्या मैत्रिणीपेक्षा त्या स्त्रियांशी मैत्री करून बघा, खूप त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. तुम्हाला सांगायचं, मी ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं मी त्यांच्याकडून 3 व्यवसाय शिकले. पहिला म्हणजे एक माझी अशी मानलेलीच मावशी होती, तिचं आणि माझं भरपूर पटायचं. तिनं मला पहिला तर तूप बनवायला शिकवलं. दुसरा म्हणजे तुम्हाला सांगायचं, तिनं मला चटणीचं दुसरा व्यवसाय म्हणजे तिनं मला चटणीचा मसाला कसा बनवायचा. भरपूर दिवस मला चटणी बनवणं हे किचकटच वाटायचं, पण आज तुम्हाला सांगायचं कितीही किलोची चटणी वगैरे कशाचीही ऑर्डर आली तर त्या एकदा तिनं मला आत्मविश्वासानं असं शिकवलं ना, तर तुम्हाला सांगायचं चटणीची ऑर्डर आली तरीही मी हे करत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं माझी स्वतःची आजी, तिला सगळी सगळी म्हणजे असं म्हणजे ती जरा असं चॅप्टर नव्हती, पण असं तर तिला सगळी येड्यात काढायची. पण माझं माझ्या आजीवर भरपूर प्रेम होतं. तिनं तुम्हाला सांगायचं मला पाक कसा बनवायचा ते शिकवलं. आज तुम्हाला सांगायचं जरी मला आहे ना कुठल्याही प्रकारची लाडवाची जरी ऑर्डर आली तरी मला कंटाळा येत नाही. मी तुम्हाला सांगायचं चांगल्या प्रकारचा चांगल्या क्वालिटीचा पाक वगैरे मी बनवू शकते. दिवाळीचे पदार्थ करताना मला अजिबात कंटाळा येत नाही. असे गुण असतात, दुसऱ्यांचे गुण शोधायला शिका, दुसऱ्यांना रिस्पेक्ट द्यायला शिका. दुसऱ्यांच्यातले जेव्हा आपल्याला चांगले चांगले गुण दिसतील ना, त्यावेळेस तुम्हाला सांगायचं तो समोरचा पण आपल्याला आपल्यातले चांगले गुण शोधेल. छोटी छोटी बघा लहान मुलं वगैरे किती स्मार्ट असतात, त्यांच्याकडून सुद्धा शिकण्यासारखं भरपूर असतं. काकी आता तुम्हाला सांगायचं मी व्हिडिओ वगैरे काढायला लागली तर सहज पळत पळत येतात, आंटी हे असं नव्हे असं करायचं, हे तुम्ही असं करा आणि तुम्ही छान दिसता, तुम्ही असं छान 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 आपल्याला कशी मोटिवेट करतात बघा.
प्रत्येक माणसाला ज्याची त्याची व्हॅल्यू द्यायला शिका. प्रत्येक माणसात नवीन विश्व निर्माण करण्याची एक क्षमता असते. आज भले त्याचं तुम्हाला सांगते भरपूर स्ट्रगल, भरपूर, त्याला कधी हसायचं नाही. त्याला उलटं तुम्हाला सांगायचं, एका दुसरं असं आपल्या घरातलं जर असेल तर राग राग बोलायचं, पण त्याला तुम्हाला सांगायचं सुधारायची संधी द्यायची. आपोआप तुम्हाला सांगायचं ते पुढची व्यक्ती सुधारते म्हणून सुधारते. पण फक्त आपला संयम, आपल्याला तुम्हाला सांगते जीव घेणे हल्लं, जीव आपला तुम्हाला सांगते असं म्हणजे आपल्याला त्रास देणाऱ्याला मग तुम्हाला सांगायचं मग सुट्टी द्यायची नाही. मग तिथं तुम्हाला सांगायचं आपल्याला मग कायद्यासंग जरी लढायला लागलं तर मग तुम्हाला सांगायचं मग सोडायचं नाही. मग कोर्टन कचेऱ्यान सगळं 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 साम दाम दंडभेद एका मी ह्याच्यात म्हटलेच बघा. मग सुट्टी द्यायची नाही. चांगल्या संग अगदी चांगलं राहायचं, पण वाईटासंग वाईटच राहायचं. हे असं जीवनाचं गमक ठेवा. आणि तुम्हाला सांगायचं करण्यासारखं भरपूर काय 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 आहे, फक्त करत राहायचं. आपल्याला कुणीकडं तरी 4 रुपये येतील. आपले तुम्हाला सांगायचं पैशावर प्रेम करायचं, पैशावर प्रेम करायचं. पैसा आला की बरोबर सगळे आपल्या भोवती येतात. आजकाल सगळं पैशालाच महत्त्व आहे. मस्त आपण म्हणतो काय पैसा करायचा आहे, माणसाला महत्त्व आहे, पण आपल्याकडं पैसे नसतात तेव्हा बघा आपलीच माणसं आपलीच मजा बघाय बसतात. आपलं कसं हाल होईल, आपण कसं रस्त्यावर येईल, आपल्या मुलाबाळांचं कसं कसं हा, फक्त आपल्याला ते फक्त सांत्वन करतात की असू दे, हे होईल. पण माघारी तुम्हाला सांगायचं भरपूर आपली मजा घेत असतात. मग तशा वेळेस तुम्हाला सांगायचं आपल्याला फक्त आपल्या पाठीशी राहणारं आपलं फ्रेंड सर्कल असतं. फ्रेंड सर्कलमध्ये तुम्हाला सांगते काय काय आपल्याला म्हणजे असं चांगले भेटतात. कधी कधी आपल्याला म्हणजे आपल्याला तुम्हाला सांगायचं चांगल्या मैत्रिणी भेटतात. कधी कधी आपल्याला म्हणजे काय काय वाईट अनुभवसुद्धा येतात. पुढचं आपलं वाईट करतोय म्हणून आपण वाईट करायच्या नादी नाही लागायचं. तोच वेळ आपल्या विकासासाठी आपल्याला तुम्हाला सांगायचं कुणीकडं आपल्याला 4 रुपये येतील, आपल्याला कुणीकडं तर तो तुम्हाला सांगायचं त्याच्यासंग जळायची वृत्ती हे असलं ठेवायचं नाही कधी.
आपण आपल्या विकासाच्या मागं लागायचं. आपल्याला तुम्हाला सांगायचं, आपल्याला आपण आणि काहीतरी नवीन करू शकतो. नवीन शिकण्याचं स्किल माणसाला, धडपडायचं ज्याला स्किल असतं ना, तो आयुष्यात सक्सेस होऊ शकतो. असल्या कोरोना कितीतरी मोठा येऊन गेला, त्यातून आपण वाचलो आहे. आपल्या स्किल आहे, आपल्याला त्या वरच्यानं वाचवलं आहे. वरच्यानं आपल्याला म्हणजे नवनिर्मित असल्यासारखं आपल्याला हे केलं आहे. त्यामुळं तुम्हाला सांगते, आपण नाविन्यपूर्ण जीवन जगायचं, कधी बी चेंजेस करत जायचं. आता लांबचं कशाला, माझं वेट 78 किलो वेट होतं त्यावेळेस. तुम्हाला सांगायचं, मी जीन्स वगैरे घातले तर मला अजिबात मला काहीच चांगलंच दिसायचं नाही. ज्यावेळेस मी मला तुम्हाला सांगते, मला काहीच नाही आहे ते वेट कमी केल्यानंतर मग मला तुम्हाला सांगायचं जीन्स वगैरे सगळं ऑल असं छान दिसायला लागलं. कोणतीच गोष्ट तुम्हाला सांगायचं सहज नाही ती काहीच नाही भेटत. पण भेटत नाही म्हणून त्याचं काय आपण नाद सोडायचं नाही, करत राहायचं. मन लावून कुठलं पण काय पण करा. मन लावून केलं की जगात कोणतीच गोष्ट अशक्य अशी नाही. माझे विचार आवडले असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मोटिवेट व्हा आणि तुम्हाला सांगते काहीतरी काहीतरी करत राहा. Good night. आणि चॅनलला माझ्या नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर माझे विचार सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.